महसूल पथकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या हल्लाखोरांना तात्काळ अटक करा. विदर्भ पटवारी संघ नागपूर उपविभाग उमरखेड यांची SDOला निवेदनातून मागणी. गौण खनिज तस्करीला पायबंद घालण्यासाठी गेलेल्या फुलसावंगी मंडळातील महसूल पथकावर रेती व माती माफियांनी जीवघेणा हल्ला करून गंभीररित्या जखमी केल्याची घटना मोजे काळीटेंभी येथे काल रात्री 10 वाजताच्या दरम्यान घडली. त्या घटनेतील आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करून तात्काळ अटक करण्याकरिता विदर्भ पटवारी संघ नागपूर उपविभाग उमरखेड संघटनांनी दिनांक 21 डिसेंबर रोजी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन दिले. रात्री 10 वाजताच्या दरम्यान ट्रॅक्टरची तपासणी मंडळात करीत असताना महसूल पथकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये मंडळ अधिकारी संजय नरवाडे, तलाठी गणेश मोळके व वाहन चालक महादेव आडे यांच्यावर अंदाजे 15 ते 20 हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केला असून त्यामध्ये तलाठी गणेश मोळके यांच्या डोक्याला व पायाला रॉडने मारहाण करून रक्तबंबाळ करण्यात आले असून त्यांना रात्री सवणा येथील ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आले. या घटनेचा निषेध करिता पटवारी संघटनेच्या वतीने घटनेतील हल्लाखोरांना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा पुढील आंदोलन रूपरेषा ठरवून असे निवेदनातून इशारा देण्यात.